भैया, भैया. मध्ये कोण राहिलं वाट बंडू? व्हिडिओ काढ बाबा, महाराजचा व्हिडिओ काढ, पाठव. व्हिडिओ पाठव. काय होतं? तू आधी पाठव जाऊ. पेढे वाटले का सुरुची बंगल्यामध्ये? कारण
आज पेढे वाटण्याचं कारण म्हणजे आम्हाला खूप आनंद झालाय की आमचे नेते आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यावर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांनी परत एकदा विश्वास दाखवून त्यांना या सातारा जिल्ह्याचे संपर्कमंत्री केलं आणि तशा पद्धतीनं खूप आम्हाला त्यांचा काय म्हणायचं, त्यांचा सन्मान राखला, त्याबद्दल आम्ही त्यांचा मनस्वी अगदी आभार मानतो आणि भाजपा पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचाही या निमित्तानं आभार मानतो. त्यांना लातूरचं पालकमंत्री पद दिलं आणि साताऱ्याचं संपर्कमंत्री पण केलं. ह्या दोन्हीचा खरंच आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि आम्हालाही असं वाटत होतं की बाबांना साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळावं, परंतु काही कारणास्तव त्यांनी केलं. परंतु आम्ही बाबांच्या शब्दाच्या बाहेर कुठलेच कार्यकर्ते नाही आहे. बाबांचा जो शब्द असेल तो आमच्यासाठी अंतिम प्रमाण म्हणूनच आम्ही हे करतो. जशा बाबाराजेंच्या सूचना येतात तशा पद्धतीनं आम्ही इथून पुढं पक्षाच्या पक्षवाढीसाठी जसं सांगतील तशा पद्धतीने आम्ही बांधील आहोत. आणि आज आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना आनंद होतोय की भाजपा पक्षानं बाबांच्यावरती परत एकदा विश्वास दाखवून त्यांच्यावरती संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी दिली. त्याबद्दल आम्ही पक्षाचा आणि वरिष्ठ नेत्यांचा आणि राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांचाही मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला कैलासवासी भाऊसाहेब महाराजांचे आम्ही कार्यकर्ते त्यावेळेला होतो आणि आत्ता शिवेंद्रराजेंचे कार्यकर्ते आम्ही. या घराबरोबर आमच्या या छत्रपती वंशज आणि हे घराण्याबद्दल आम्हाला आस्था आणि निष्ठा आणि आमचं प्रेम कायम आहे. त्यामुळे आम्हाला इतर काय ओळखी करण्याची गरज नाही. आम्ही भाऊसाहेब महाराजांचे कार्यकर्ते आहोत आणि शिवेंद्रराजेंचे कार्यकर्ते आहे, ह्याच्यातच आमची खूप फार मोठी ओळख आहे. आम्हाला कुठल्या प्रसिद्धी माध्यमातनं पुढे येऊन आम्हाला जिल्ह्यात आम्ही ओळखी निर्माण करणं हे आमच्या ह्याच्यात बसत नाही आणि आम्ही कुठलाही राजकीय स्टंट ओळखी आमच्या प्रतिष्ठेसाठी, आमच्या प्रसिद्धीसाठी कधीही केलेला नाही. यातनं एवढंच फक्त मला सांगायचं होतं. आणि आम्हाला पक्षानं जी जबाबदारी बाबाराजांच्यावरती दिली त्याच्यामध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते खुश आहोत. तर ज्यांना वाटतंय की आम्ही काय एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली की आम्ही प्रसिद्धीसाठी घेतलोय आणि आम्ही जिल्ह्यात प्रसिद्ध होतोय, त्याच्यासाठी सांगू इच्छिते की आम्ही आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब महाराजांचे कार्यकर्ते आहोत, आदरणीय शिवेंद्रराजे भोसलेंचे कार्यकर्ते आहोत. हीच आमची ओळख आमच्यासाठी खूप मोठी आहे. आम्हाला बाकी कुठली गरज गरज नाही ओळखीची.